जालन्यात लवकरच राजेश टोपेंची राष्ट्रवादी फुटणार, अनेक मोठे नेते अजित पवार गटात जाणार, सूत्रांची माहिती. जालन्यात टोपेंची राष्ट्रवादीत खिंडार, 20 ते 25 महिलांचा राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश. आज रोजी जालन्यातील राष्ट्रवादी भवन गांधी चमन येथे अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष अरविंद चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली 20 ते 25 महिलांनी राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केले. तर एकीकडे शरद पवार गटात असलेले माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे यांच्यावर नाराजी व्यक्त करत अनेक कार्यकर्ते राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश करत आहे. यामुळे जालन्यात राजेश टोपेंची राष्ट्रवादीत खिंडार पडत आहे. लवकरच शरद पवार गटात असलेले माजी आरोग्यमंत्री राजेश टोपे यांची राष्ट्रवादीमध्ये अनेक मोठे नेते किंवा कार्यकर्ते राष्ट्रवादी अजित पवार गटात जाणार असल्याची माहिती सूत्रांनी दिली आहे. तसेच आजही माजी आमदार अरविंद चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली 20 ते 25 महिलांनी राष्ट्रवादी अजित पवार गटात प्रवेश केलाय. यावेळी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हा उपाध्यक्ष अण्णासाहेब चितेकर, राष्ट्रवादी महिला आघाडीची जिल्हा अध्यक्ष वंदना खांडेबराड, लतीफ भाई लोखंडे सर, दीपाली सिंगारे यांच्या प्रमुख उपस्थितीत हे प्रवेश करण्यात आलाय. तर प्रवेश करणाऱ्या महिलांमध्ये ज्योती चव्हाण, सुनीता काटकर, द्वारका दौडे, मंगल भोसले, मोनिका सावंत, वर्षा गौडी, सुरेखा काळे, रेखा कपाळे, शरदा भिसे, प्रेरणा पेठणे यांच्यासह आदींचा समावेश आहे.
20 महिलांनी या ठिकाणी आज प्रवेश केलेला आहे. आणि कल्पना बारोटे, शीतल बारोटे ही युवती एकत्रित राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये ही युवतीची अध्यक्ष होती जिल्ह्याची. तिने आज टोपे साहेबांच्या गटाचा त्याग करून आपल्या सर्व सहकारी यांच्यासोबत आज अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास व्यक्त करून या ठिकाणी प्रवेश घेतलेला आहे. शीतल ही अतिशय, मी तिला जवळून ओळखतो, अतिशय धाडसी आणि सातत्यानं काम करणारी युवती आहे. आणि म्हणून अशी युवती आणि तिच्या सर्व सहकारी आज आमच्या पक्षाबरोबर आमच्यासोबत जिल्ह्यात आल्यामुळं निश्चित पद्धतीनं पक्षाचं एक वेगळ्या पद्धतीनं बळ वाढलेलं आहे. तेव्हा आत्ताच रुपालीताई चाकणकर यांनी 2 दिवसापूर्वीच मोठा महिला नारी शक्तीचा जागर मुंबईमध्ये षण्मुखानंद हॉलला केला आणि त्यांच्या आव्हानाला प्रतिसाद देऊन ते सगळं पाहून शीतलला सुद्धा स्फूर्ती झाली आणि तिने सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस अजितदादांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज या ठिकाणी प्रवेश केलेला आहे. मी मनापासून सर्व नारी शक्तींचं जेवढ्या आल्या त्यांचं मनापासून स्वागत करतो आणि त्यांच्या पुढील वाटचालीला मनापासून शुभेच्छा देतो. त्यांना एवढा शब्द देतो की तुम्हाला निश्चित पद्धतीनं सन्मानाची आणि चांगली वागणूक या ठिकाणी मिळेल, एवढा शब्द माझ्या वतीने देतो आणि संपवतो. बोला.
खरं तर टोपे गटाला खिंडार मानला जाईल.
आपण मानू शकता, म्हणायचं ठरवलं तर. बाकी काय, आता युवती, जिल्ह्याची युवती ज्यावेळेस त्याग करते त्यावेळेस नक्कीच खिंडार पडायला लागलेला आहे. मिर्झा अनवर बेग सारखा चांगला कार्यकर्ता जो माजी नगरसेवक राहिला त्यांनी सुद्धा तिकडून त्याग केलेला आहे. अनेक कार्यकर्ते रोज इकडे येत आहेत. म्हणजे अजित पवारांच्या कार्यशैलीवर आणि नेतृत्वावरती हा त्यांचा विश्वास आहे. निश्चित पद्धतीनं हीच राष्ट्रवादी खरी राष्ट्रवादी म्हणून पुढच्या कालखंडात ओळखल्या जाईल एवढा मला विश्वास आहे.
यांनी प्रवेश केलाय आमच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीत अरविंद चव्हाण काका यांच्या मार्गदर्शनाखाली. आणि मला तर खरा अभिमान वाटतोय की मी काकांसोबत आता म्हणजे सातत्याने काम करणार, त्यांच्या आशीर्वादाने पुढे चालणार आणि अशा 20च्या 2000 2 लाख अशा करून दाखवल तेवढी हिंमत मी ठेवते आज राष्ट्रवादी पक्षात येऊन. आणि मला तरी वाटतं की जो मान सन्मान आम्हाला त्या पक्षात भेटला नव्हता, त्या गटात भेटला नव्हता शरद पवार साहेबांच्या, तो इथं आम्हाला येण्याच्या आधीच भेटत होता. जेव्हा मी प्रवेश पण केला नव्हता, जेव्हा पण मी काकांना काही सल्ले घ्यायला यायचे, आशीर्वाद घ्यायला यायचे, त्या त्या मानाने त्यांनी मला मान सन्मानानेच वागवलं. त्यांनी कधीही असं दाखवलं नाही की ह्या त्या गटात काम करते किंवा आपण हिला काय घ्यायचं, हे कुठेही भेदभाव त्यांच्या स्वभावात नाहीये. आणि खरंच मला काकांसोबत काम करण्याला, तसं वंदनाताई झाल्या, रिंकलताई झाल्या, यांच्यासोबत काम करायला मला खूप आवडेल आणि माझी टीम सगळ्यांना सपोर्ट करणार यापुढे आम्ही.
जे महिलांनी तुमच्या गटात प्रवेश केलेला आहे ते राजेश टोपे गटात होते का यापूर्वी?
हो, म्हणजे आम्ही तोच गट इकडे आणलेला आहे. माझ्यासोबत सगळ्या तिकडेच होत्या, तोच पूर्ण आम्ही गट आता अरविंद चव्हाण काकासोबत आणलेला आहे.